तू प्रेम करतो एवढं सांग अरे प्रेम करतो ना मग पण लग्न भिघ्न नाही करू शकत मी तुझ्यासोबत अगं तुझ्या तुम्ही काय करते तुला किती वेळा सांगितलं असं डायरेक्ट येत जाऊ नको आधीच घरमालकाचं भरलेलं नाहीये आणि त्यात मुलगीला पाहिल्यानंतर तू काय झालं तुझं बोलून अरे काय एवढं महत्वाचं होतं तू डायरेक्ट घरी आली महत्वाचं म्हणजे चल लग्न करायचं आपल्याला अरे असं कसं लग्न करायचं एवढं सोपं वाटलं तुला असं कसं म्हणजे अगं मी तुला सांगितलं होतं अजून मला सेटल व्हायला दोन वर्ष लागणार आहे नंतर आपण लग्नाचा विचार करू आणि तू म्हणते चल लगेच लग्न करायला जायचं कधी सेटल होशील तू माझी सिच्युएशन समज ना अरे काय सिच्युएशन समजू अरे एक महिन्याने लग्न आहे माझं घरी तयारी चालू झाली तयारी चालू झाली मग मी काय करू मी काय करू म्हणजे लग्न करू का मी मी लगेच लग्न नाही करू शकत तुझ्यासोबत आता येऊन काय बोलतोय तुला समजतंय का समजतंय मला मजाक करतोय ना दिमाग नको खराब करू माझं चल पटकन तयार कर दिमाग नको खराब करू म्हणजे एवढं सोपं वाटलं तुला लगेच पळून गेला आणि लग्न आपण तू प्रेम करतो का नाही माझ्यावर मला एवढं सांग अरे प्रेम करतो ना मग पण लग्न बिग्न नाही करू शकत मी तुझ्या सोबत तुझं म्हणणं असं एक प्रेम करायचं पण लग्न नाही करायचं हो तसंच समज आता तू बोलायची वेळ आणते त्याला मी काय करू बोलायची वेळ आणते म्हणजे तीन वर्ष झाले तू माझ्यासोबत रिलेशन मध्ये फक्त टाइमपास म्हणून होता का मग हे बघ मला बोलायचं नव्हतं पण तू बोलायची वेळ आणली म्हणून सांगतोय तू माझ्या या तीन वर्षाच्या ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्याला प्रेम बीम काही समजू नको टाइमपास समजायचा तर टाइमपास समज पण मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही म्हणजे नाही सिरियसली सिरियसली सांगतोय मी तुला नाही करणार नाही करणार मी लग्न नाही करू शकत मला काही वेळ बीड लागलं का, का पिसाव्याला कुत्र चावले तुझ्यासोबत लग्न करायला आली मोठी पळून जाणारी आता एवढं सगळं कळालंच आहे तुला आणि तुझं लग्न ठरलंय तर तुला मी पण एक गोष्ट सांगतो तुझ्यासोबत मी रिलेशन मध्ये मा असताना माझा अजून एका मुलीवर प्रेम होतं आणि मला तिच्या सोबतच लग्न करायचं पातळीवरच रे तू तुला लाज वाटत नाही असं बोलायला एवढा दिवस म्हणजे माझ्यासोबत टाइमपास केलं तर केलं म्हणजे मला चीट पण करत होतं तू किती नालायक आणि नीच आहेस रे मी तुझ्यासोबत आंधळासारखं प्रेम करत होती आणि तू माझ्यासोबत टाइमपास करत होता तुझ्यासोबत पळून जायला सुद्धा मी इथपर्यंत आले ते पण आईवडिलांच्या विरोधात जाऊन आता मला स्वतःवर खेळ येते की मी तुझ्या सारख्या नालायक माणसा प्रेम करत होते आता लग्न करणार मी आई वडील जिथे लग्न करताय ना तिथंच करणार आणि तुझ्या नाकवटीच मी संसार करून दाखवणार तू जाते मी आणि तुझं तोंड मला कधी दाखवू नको आता काय नालायक माणूस आहे एवढी जेव्हा प्रेम करणारी पूर्वी स्वतःहून आली होती र आणि स्वतःहून चल म्हणते ती पळून आणि तू डायरेक्ट तुला अरे तर आम्हाला पूर्वी भेटणार प्रेम करणार रे चांगलं आहे चांगले चांगली पूर्वी होती ती आणि तिला डायरेक्ट टाईमपास म्हणलास अरे तुला जेव्हा प्रेम करण्यापूर्वी भेटली आम्हाला इथं भेटत नाही राह जेव्हा प्रेम करण्यापूर्वी आणि तुला भेटली तुला त्याची किंमत नाही काय माणूस येत राव हे अरे येणार काय ती सगळं घरदार सोडून आणते तुझ्यासाठी इथं पळून निघाली होती मी आत्ता हे सगळं जे काही बोललो ते सगळं तुला खरं वाटतंय का नाहीतर काय अरे तसं काहीच नाही आहे राम मी जर हे सगळं बोललो नसतो ना तर ती माझ्यातच अडकून राहिली असती कळालं का आपलं काय रे आपण त्यांना आत्ता आप भेटतो दोन तीन वर्ष प्रेम करतो आणि पळून घेऊन जातो पण घरचे ना आपल्यापेक्षा जास्त काळजी करत असतात लहानपणापासून ते तळ हातावरच्या ता फोटासारखं जपतात त्यांना थोडं जरी उशीर झाला ना कॉलेजवरून यायला तर कुठं गेली कुठं गेली सतत काळजी करतं ते मग काय ते आपल्यापेक्षा कमी प्रेम करतात हां अरे आमचं काय रे आम्ही आत्ता पळून जाऊ उद्या लग्न करू निघून जाऊ कुठंतरी पण घरात तिची लहान बहिणी लहान भाऊ आहे त्यांच्या लग्नाला अडचणी नाही आहे ना आणि ते पण प्रेमच करतील लव मॅरेज करून पळून जातील असं थोडंच आहे अरे आम्ही पळून जाऊन लग्न करू पण तिच्या आईवडिलांचं काय त्यांना समज जगू देईल का ॲक्सेप्ट करेल त्यांना समज त्यांना आयुष्यभर कलंक लागल्यामुळं ना खाली मान घालून जागावं लागणार आहे कळलं का त्या आतावरच्या फोटासारखं जपत असतात ते कशावरून मध्ये आपल्यापेक्षा कमी प्रेम करत असतील आणि प्रेमात कुठं असं लिहिलेलं आहे की आपण जर प्रेम केलं तर लग्न केलंच पाहिजे सोबत राहिलंच पाहिजे किंवा एकमेकांना आपण भेटलोच पाहिजे त्याच्यासाठी मग भांडणं केले पाहिजे असं नाही आहे आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं नाही असं नाही बरं मी तिच्या घरी पण गेलो होतो तिच्या घरी जाऊन फक्त तिच्या आई वडिलांनाच नाही तिच्या मामाला पण भेटलो पण त्यांची इच्छाच नाही आहे तर त्याला आपण तरी काय करणार आहे मग ते जबरदस्ती झालेलं लग्न कितपत टिकलं असतं सांग बर तिच्या घरच्यांनी परत तिला घरात घेतलं असतं का मुलगी म्हणून जर तिला वागणूक मिळाली नसती मायरी गेल्यानंतर तिच्या मनाला किती त्रास झाला असता हे मी आत्ता जे काही थोड्या वेळासाठी बडबडलोय ना त्याचा आत्ता त्रास होईल पण ती लग्न करून ज्या घरात जाईल ना त्या घराला पण सुखी ठेवेल आणि माझ्याबद्दलचा तिरस्कार ना तिला कायमस्वरूपी कामातच येणार आहे का तर मी तिला नाकारलंय म्हणून ती माझ्या नाकावर टिचून तिथला संसार चांगला करून दाखवणार कळालं राहिला प्रश्न माझा दोन तीन वर्ष तिच्या तिच्यासोबतच्या आठवणी ना त्या मला आयुष्यभरासाठी पुरेसे कळाले का ते घेऊन सोबत जागणार आतापर्यंत कुठल्याच पोरांनी केला बघ म्हणजे कुणी बघितलं का प्रेम करायचं आणि मुलगी आधी की पळून जायचं पण तिच्या आईवडला विचार कुणीच नाही करीत राह आणि तो तू केला वाटलं तुम्हाला खरंच या ग्रेट ठेव तू मित्र म्हणायला आता मला भारी वाटायला लागले बघ